कवितेचं नाव आहे अशाच एका संध्याकाळी. अशाच एका संध्याकाळी वाळूमध्ये नदी किनारी, पौर्णिमेचा चंद्र आकाशी, सोबत अर्धांगिनी होती. चंद्र एक भव्य आकाशी, चंद्रप्रभेसह सोनेरी, तीच प्रभा चंद्रासंगे सोनेरी जलात पोहत होती. करती सुशोभित नभसारे, चांदण्यासह सारे तारे, तीच प्रतिमा पाण्यावरती नदी नजाकत वाहत होती, नदी नजाकत वाहत होती. कल्पतरूंची कतार सारी, कल्पतरूंची कतार सारी, त्या सरितेच्या पैलतिरी, पहारा देत खडी एकांती, एकांती आमच्या एकांतासाठी. एक चंद्रिका आकाशी हसली, एक चंद्रिका आकाशी हसली, फुलले गुलाब प्रियेच्या गाली, धुंद हृदयाच्या बेधुंद उर्मी नयनी प्रियेच्या उसळत होती. चंद्र एक माझिया मनी, रिमझिमी बरसत चंदेरी, नदी किनारील थंड हवा मोदमनी ओसांडत होता. सनई चौघडे वाजू लागले, कळले तेव्हा पहाट झाली. सनई चौघडे वाजू लागले, कळले तेव्हा पहाट झाली. पहाट वारे झोंबू लागले, हात अलगद हाती आले. तसेच वळले पाय मंदिरी, उभा विटेवरी विठ्ठल, ठेवून या कर कटीवरी, ती नजाकत न्याहाळीत होता, ती नजाकत न्याहाळीत होता.